ते एक मोठी धक्कादायक बातमी परभणीतनं आहे. डीजेच्या आवाजामुळे एका सदतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय, तर तीन जण जखमी झालेत. परभणीच्या जिंतूर शहरामधली ही घटना आहे. संदीप कदम असं सदतीस वर्षीय मृत तरुणाचं नाव आहे. शिवाजी कदम, शुभम कदम, गोविंद कदम हे तीन जण जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले असताना मिरवणुकीतील डीजेच्या मोठ्या आवाजानं हा सगळा प्रकार घडलाय असंही कळतंय. तर परभणीचे प्रतिनिधी दिवाकर माने आपल्या सोबत आहेत. दिवाकर, नेमका काय हा प्रकार?
प्रज्ञा, प्रथम रिपोर्ट जे आपल्याकडे आलेले आहेत त्यानुसार यांना सध्या परभणी जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. डीजेला बंदी असताना देखील हा डीजे लावण्यात आलेला आहे. ह्याचेच ह्याचेच परिणाम हे असल्याने कळून येत आहे आणि त्याच्यामुळे पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांनी चौकशीचे आदेशही देखील काल रात्रीच दिलेले आहेत. राजा शिव छत्रपती या मंडळातर्फे हा डीजे लावण्यात आलेला होता. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र एकाचा मृत्यू झालाय आणि जखमी झालेले तिघ जण आहेत असं सांगितलं जातंय. नेमकेच हे तिघ जण जखमी कशामुळे झालेत आणि इतका प्रचंड आवाजाची डेसिबल जी आहे ती वाढली याचा अंदाज आला नाही का पोलिसांना?
हो, त्याचा अंदाज पोलिसांना देखील होता, परंतु पोलीस पोलिसांकडून काही ऍक्शन घेतली गेलेली नाहीये, त्यामुळेच पोलीस अधीक्षकांकडून ही चौकशी बसवण्यात आलेली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद दिवाकर या संपूर्ण माहितीसाठी.